इतिहासाला धरून आपण पुढे भविष्य बघावं लागतं. हे हे निसर्गाचा नियम आहे. इतिहासाला कधीही विसरू नका. बाबासाहेबांनी जे काही तुम्हाला त्यासाठी केलं ते तुम्ही त्याची अंमलबजावणी करण्याचा प्रयत्न करा. आणखीन चांगले शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, एवढंच सांगू शकते. ही माझी सहावी मिटिंग आहे. काय की तुम्ही बुद्ध विहारांचा उपयोग मुलांसाठी करा. घरामध्ये जागा नसते मुलांना अभ्यासाला, तर त्यांना ग्रंथवाचन झालं ते ठीक आहे, पण रोजच्या अभ्यासासाठी सुद्धा मुलांना विहाराची सवय लावा. आठवड्यातून एकदा महिलांनी विहारात जा आणि आपल्या देशामध्ये काय होतं हे तुम्हाला माहीत व्हायला पाहिजे. मी तुम्हाला एक गोष्ट सांगते. दोन वर्ष तीन वर्षापूर्वी माझ्या नवऱ्याला अरेस्ट झाली होती. तुम्हाला भीमा कोरेगाव इन्सिडेंट्स माहीत असेल. किती जणांना माहीत आहे? फक्त अरेस्ट झाली, पण त्यांना का अरेस्ट केलं? जे काही सगळे आपल्या जातीचे जे सोळा लोक अरेस्ट केले होते ते सगळे आपल्या जातीचे नव्हते, पण ते तुमच्यासाठी लढणारे होते. त्यांनी जात वगैरे बघितली नव्हती. पण आज हे जे मनुवादी सरकार आहे त्यांनी त्या सगळ्यांना अरेस्ट का केलं? कारण तुम्हाला कोणी मदत करू नये, तुम्ही जिथे आहात तिथेच राहायला पाहिजे, असं हे जे नवीन मनुवादी सरकार आहे त्यांची अपेक्षा आहे. आणि ते दहशत बसवण्यासाठी त्याने विविध क्षेत्रातल्या विविध रिलिजनच्या विविध कास्टच्या लोकांना अरेस्ट केलं. जे मायनॉरिटीज, दलित, आदिवासी लोकांसाठी काम करत होते, त्यांच्या हक्कासाठी लढत होते. ह्या गोष्टी ह्या ज्या नवीन सरकार आहे त्यांना नको आहे. तुम्ही या देशामध्ये जवळजवळ एका तासाला एका दलित मुलीवर बलात्कार होतो. दर दिवसाला जवळ कमीत कमी दोन दलित स्त्रिया किंवा मुलींना मारल्या जाते. ह्या सगळा डेटा आहे तो तुम्हाला माहीत असायला पाहिजे. तुम्ही गावात राहते किंवा शहरात राहत नाही हा तुमचा दोष नाही, पण प्रत्येक क्रांती बघाल तर ती गावातून सुरू होते, शहरातून कधीच सुरू होत नाही. तर प्रत्येक गोष्टीमध्ये तुमचा खूप महत्वाचा भाग आहे. तुम्ही स्वतःला शहरात राहत नाही म्हणजे आपण अलग आहोत असं समजू नका. तुम्ही सगळ्यात महत्वाचं जर कुठच्याही मुवमेंटसाठी, क्रांतीसाठी किंवा काही आंदोलन करण्यासाठी, बाबासाहेबांनी सांगितलं तसं संघर्ष करण्यासाठी तुमचाच खरा सगळ्यात मोठा योगदान असतो. आमच्यासारखे जे शहरात राहते शिकून वगैरे स्वतःला पांढरपेशे समजते ते आपल्या जातीसाठी कधीही उतरत नाही. तुम्ही लोक आहात जे आमच्यासाठी भांडता, जे शहरात लोकांना अन्याय होतो तुम्ही आमच्यासाठी भांडता, तेव्हा तुम्ही स्वतःसाठी काहीतरी करण्यासाठी जमा, एकत्र व्हा. कुठच्याही पार्टीतले असेल, काही असेल तरी तुम्ही एकत्र होऊन तुमच्यावर जेव्हा अन्याय होतो तेव्हा पार्टी वगैरे नाही, तो आपला बंधू आहे, ती आपली भगिनी आहे, त्याच्यासाठी आपण झटलंच पाहिजे. नुसतं झटलं नाही, त्या गोष्टीचा शेवटपर्यंत निकाल लागेपर्यंत त्या कुटुंबाशी किंवा त्या व्यक्तीबरोबर आपले संबंध राहिलाच पाहिजे, तरच आपल्याला दहशत निर्माण करू शकू आपण. जो कोणताही सरकार असेल, जर दहशत निर्माण करायची असेल तर एकी खूप महत्वाची आहे.
तर ज्या दिवशी आपल्याला बौद्ध धम्माची दीक्षा दिली बाबासाहेबांनी, त्या दिवशी एक पण करूया की ह्याच्या पुढे जेव्हा जेव्हा आपल्यावर अत्याचार होतील तेव्हा आपण कुठलेही.